ऐका ऐका थोडं ऐका.
या इकडे सगळे.
या ठिकाणी आपण विद्यापीठातील सर्वात फेमस, जे की सर्व शेतकऱ्यांना परिचित असलेलं बायोमिक्स, हे बायोमिक्स युनिट आहे.
हां.
या बायोमिक्सचे इन्चार्ज डॉक्टर आंबडकर सर आहेत.
तुम्ही जा पलीकडून, इकडून जा. नमस्कार.
हे आपण चौदा घटकाचं मिश्रण बनवून केलेलं एक बायोमिक्स आहे. त्याबद्दल आपले इन्चार्ज आंबडकर सर आपल्याला माहिती देतील.
अं, किती लोकांना बायोमिक्स विषयी माहिती आहे? याच्या आधी वापर केलेला आहे?
काय अर्धवट माहिती, पूर्ण माहिती नाही.
हा, वापर केलेला आहे
पूर्ण माहिती नाही. वापर केलेला आहे.
पूर्ण नाही, अर्धवट.
केलेला आहे.
बरं बरं काय तुमचे तुमचे अनुभव काय आहे?
वापर.
मी हळदीसाठी वापर केला सर.
आम्ही हळदी मी हळदीसाठी
हां,
तर
वापर केलेला आहे.
बरं,
हळदीसाठी पण चांगला अनुभव आहे.
चांगला अनुभव आहे.
हां हां.
एकदम तुरीसाठी केला.
तर हा तुरीसाठी केला, हळदीसाठी केला, आणखी भाजीपाला कांद्यासाठी केला, बीज प्रक्रियेसाठी केला.
तुरीसाठी. हा. कांद्यासाठी, कांद्यासाठी. बीज प्रक्रियेसाठी केला.
Very good. तर आता हे जे बायोमिक्स आहे, बायो म्हणजे काय या नावातच आहे, जैविक.
जैविक.
हा म्हणजे हे विविध जैविक ज्या म्हणजे जिवंत बुरशी आहेत किंवा जे काही जीवाणू आहेत जे आपल्या मातीमध्ये आहेत आणि जे वनस्पतींना उपयोगाचे आहेत, त्या सर्व उपयुक्त जीवाणू आणि बुरशीचं एकत्रितपणे मिश्रण, त्या मिश्रणाला नाव दिलेलं आहे बायोमिक्स. तर या बायोमिक्सचा जन्म जो आहे तो जवळपास दोन हजार पाच या सालामध्ये या विद्यापीठात झाला, ज्यावेळेस doctor V T Jadhav sir आणि माझी पी एच डी सुरू होती इथे व्ही टी जाधव सरांच्या अंडर, तर त्यावेळेस आम्ही संत्र्यामध्ये सर्वात प्रथम या बायोमिक्सचा वापर केला.
बरं बरं बरं, चालेल. हो.
जालना जिल्ह्यामधल्या अक्षरशः ज्या बागा म्हणजे नामशेष होत चालल्या होत्या किंवा पूर्णपणे वाळत चालल्या होत्या, तर त्या बागांना पुनरुज्जीवित करण्याचं काम या बायोमिक्सनं केलेलं आहे. आणि तेव्हापासून मग याचा प्रचार प्रसार सुरू झाला. आम्ही याची कुठंच ॲडव्हर्टाईज केली नाही, काही नाही, पण शेतकऱ्यांनीच शेत शेतामध्ये वापरलं, त्यांना अत्यंत चांगले रिझल्ट मिळाले. आणि नंतर याची प्रसिद्धी एवढी झाली, मग आता हळद आहे, वसमत तालुक्यामध्ये हळद भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. हळदीमध्ये हुमणीचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत होता. त्याचप्रमाणे हळदीमध्ये कंदकूजचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात होता. तर त्यामध्ये कितीही रसायनं वापरले तरीही त्यामध्ये काही फरक पडत नव्हता किंवा खर्च फार मोठा वाढत होता शेतकऱ्यांचा. तर त्यासाठी आपण ज्यावेळेस या बायोमिक्सचा वापर त्या हळदीमध्ये सुरू केला तर शेतकऱ्यांना रसायनाचा वापर करणं अत्यंत म्हणजे बंद करावं लागले आणि याचाच म्हणजे तुमचा हुमणीसुद्धा कंट्रोल झाली आणि जे काही कंदकूज वगैरे मूळकूज सारखे प्रकार ते सुद्धा पूर्णतः बंद झाले. तर हे बायोमिक्स काय आहे, तर बायोमिक्समध्ये वेगवेगळ्या ज्या जे बुरशी आहेत, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची एक बुरशी जी सर्वात महत्त्वाची मानल्या जाते, तर ही ट्रायकोडर्मा नावाची बुरशी जी आहे ती अनेक हानिकारक रोग जे आहेत, म्हणजे ज्यामध्ये मूळकूज हा रोग होतो, पुन्हा ज्या जमिनीतून उद्भवणारे फायटोप्थोरामुळे होणारे रोग आहे, खोडकूज आहे, मूळकूज आहे, रोपं कोलमडणे आहे, असे अनेक जे जमिनीत असणारे हानिकारक बुरशी आहे, ज्यामध्ये फ्युझॅरियम बुरशी, रायझोक्टोनिया बुरशी, फायटोप्थोराची बुरशी, पिथियमची बुरशी, अशा अनेक बुरशी ज्या आहेत त्या आपल्या वनस्पतींना हानिकारक असतात. तर त्यावर रसायनं वापरून काही फरक पडत नाही.
पण जर त्याचाच आता आपल्याला एक म्हण अशी माहीत आहे की काट्याने काटा काढणे. हा, काट्याने काटा काढणे म्हणजे आपल्याला शेतात जर एखादा काटा रुतला तर आपण दुसरा एक काटा घेतो आणि त्या काट्याने तो काटा काढतो. तर तसंच याचं काम आहे. म्हणजे ज्या जमिनीमध्ये ज्या मित्र बुरशी आहेत त्या इतर हानिकारक बुरशींना अपाय करतात आणि त्यावर स्वतःची उपजीविका करतात. त्यांना वाढण्यासाठी जागा देत नाही, त्यांना वाढण्यासाठी अन्न देत नाही आणि ती जीवाणू ती बुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे. तर ही बुरशी आपण यामध्ये ॲड केलेली. यामध्ये ट्रायकोडर्माच्या पूर्ण भारतभराचा जर विचार केला तर सत्तरपेक्षा जास्त प्रजाती आपल्याला आढळतात. पण त्या आता समजा आपण ही ट्रायकोडर्माची बुरशी राजस्थानहून आणली तर ती इथल्या मातीमध्ये तेवढी काम चांगल्या प्रकारे करणार नाही. त्यामुळे इथल्या जमिनीमध्ये, इथल्या भागामध्ये कुठली ट्रायकोडर्माची बुरशी आहे जी आपल्याच पिकासाठी चांगल्या तऱ्हेनं काम करेल, तर अशा बुरशींचा शोध लावणार. म्हणजे हे काम आमचं अहोरात्र सुरू असते, आजचंच नाही, विद्यार्थ्यांच्या मार्फत, पी एच डी संशोधनाच्या मार्फत, एम एस सी संशोधनाच्या मार्फत हे काम अहोरात्र सुरू असते. आणि ज्या ज्या चांगल्या चांगल्या बुरशी आहेत, जे जे चांगले चांगले जीवाणू आहेत त्यांना जमिनीतून वेगळं करण्याचं काम म्हणजे आयसोलेशन करण्याचं काम आणि ते लॅबॉरेटरीमध्ये विशिष्ट तापमानात वाढणार, विशिष्ट आर्द्रतेत वाढणार आणि त्याला जे काही त्याला घटक लागतात, पूरक घटक, त्या घटकांमध्ये वाढवून कंट्रोल कंडिशनमध्ये वाढवून मग त्याला आपण पावडर फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये मिक्स करतो. तर यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची बुरशी ही अत्यंत उपयुक्त अशी बुरशी आहे. मेटारायझियमचं नाव सुद्धा आपण ऐकलं असेल की जे होमनीवर फार मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे कंट्रोल करते, तर ती मेटारायझियम नावाची सुद्धा बुरशी आपण यामध्ये ॲड केलेली आहे. पॅसिलोमायसिस सुद्धा आपण ऐकलेलं असेल की जी सूत्रकृमीवर नियंत्रण ठेवण्यास म्हणजे निमॅटोडवर नियंत्रण ठेवण्यास सुद्धा काम करतात, तर तशी सुद्धा बुरशी आपण यामध्ये ॲड केलेली आहे. पुन्हा काही जीवाणू आहेत, जीवाणूमध्ये सुडोमोनस नावाचा जो जीवाणू आहे तो स्वतःच्या शरीरातून अत्यंत चांगले वाढवर्धक द्रव्य उत्सर्जित करतो. त्याचप्रमाणे काही हानिकारक रोगांवर सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं काम तो तो जीवाणू करतो, तर तो जीवाणू सुद्धा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. यामध्ये बॅसिलस नावाचा जीवाणू आहे जो अनेक म्हणजे ज्याचं काम त्या सोडोमोनस सारखंच काम आहे, तर तो बॅसिलस सारखा जीवाणू सुद्धा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. तर जे जे घटक आपल्याला चांगले जमिनीतून आढळले आणि जे याचा आपण अभ्यास केलेला आहे, हे कुठलंही घटक कितीही प्रमाणात मिक्स केलं तर चालत नाही, याचं विशिष्ट प्रमाण आहे. म्हणजे कुठला घटक किती प्रमाणात ॲड केला पाहिजे जेणेकरून तो दुसऱ्यावर त्यावर त्याच घटका मिश्रणात असलेल्या इतर घटकांवर वरचढ ठरणार नाही, अशा प्रकारे अभ्यास केलेला आहे. त्या त्याच्या संयुगातून हे बायोमिक्स नावाचं एक चांगलं उपयुक्त असं रामबाण उपाय जे म्हणतो आपण, वेगवेगळ्या बुरशींवर नियंत्रण ठेवण्याचं, वेगवेगळ्या हानिकारक जीवाणू नियंत्रण ठेवण्याचं काम या बायोमिक्सनं केलेलं आहे. आता याचा वापर जो आहे, याचा वापर नुसत्या हळदीमध्येच नव्हे तर भाजीपाला पिकं, फळ पिकं, ऊस, नंतर तुमचं कपाशी, हरभरा, तूर, अनेक पिकांमध्ये म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या पिकामध्ये वापरलं हे बायोमिक्स त्यांना अत्यंत चांगले रिझल्ट मिळाले. आणि त्याचप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांचा खर्च कमी करण्याचं काम केलं आहे. जिथे तुम्हाला एका फवारणीला दोन हजार रुपये खर्च येत असेल तिथे काम फक्त दोनशे रुपयात होत आहे. म्हणजे इथं तुमची अठराशे रुपयाची बचत होत आहे. हे फक्त साधारण छोटं उदाहरण दिलं आहे. ज्यांची शेती फार मोठ्या प्रमाणात असते त्यांना खूप मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो, तर तो खर्च सुद्धा आम्ही अत्यंत म्हणजे दहा पट कमी केलेला खर्च खर्च आहे. आणि याचा वापर जर केला तर आपल्या जमिनीमध्ये कुठलेही दुष्परिणाम होत नाही, तसेच मानवाच्या आरोग्यावर सुद्धा कुठलेही दुष्परिणाम होत नाही. जमिनीमध्ये जेवढे तुम्ही रसायनं वापराल तेवढी तुमची जमीन नापीक होण्यास कारणीभूत ठरते. पण
आपलं आता माणसाला घातक व्हायला तुम्हाला.
हा तसंच होत आहे. तुम्ही पंजाबचं जर उदाहरण घेतला तर पंजाबच्या जमिनी अत्यंत नापिकीकडे वळलेल्या आहेत आणि तीच परिस्थिती काही काळानंतर महाराष्ट्रात सुद्धा येणार आहे. महाराष्ट्रातल्या सुद्धा जमिनी ना जर विविध रसायनाचा वापर कंटिन्यूपणे तुम्ही जर जमिनीत केला तर महाराष्ट्राची जमीन सुद्धा <coughs> काही कालानंतर त्यातला जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो <coughs> कमी होत जाईल. तर त्यासाठी एकमेव उपाय आपल्याला जे मित्र बुरशी आहेत जमिनीमधल्या, जे मित्र जीवाणू आहेत त्यांची संख्या वाढवण्याचं आव्हान आपल्याकडे आहे.